पकड
मला आंबे पण घेऊन
काय घेऊन आलेला?
आंबे घेऊन आलेले.
आंबे हा गोट्या.
गोट्या.
हा, आंबे नव्हते ते.
बारीक बारीक घेऊन आलेलं ना आंबे ते.
बघ ना, दुसरा कोण असता तर मोठे आणले असते.
Hey guys, welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर चला गाईज, आता आम्ही चाललोय टिटवाल्याला. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून आणि रुपांशकडून, तसं देवाकडून आणि काकूकडून सुद्धा. आणि आता आम्ही सर्वजण चाललोय टिटवाल्याला आणि खरंच खूप वर्षानंतर चाललो असेल, खूप वर्षानंतर. मी कधी गेलो कधी गेलो होतो मलाच माहिती नाही. जेव्हा जाऊ दे आता नाही सांगत, लय पहिला गेलतो म्हणजे लय पहिला, दोन हजार आठ नऊचीच गोष्ट असेल, त्या परेडला गेलतो मी टिटवाल्याच्या गणपतीला दर्शन करायला गेलेलो मी. आणि आता मी चाललो पाया पडायला. गणपती बाप्पा
जय मोरया मोरया.
मोरया. काकूची झोपले झाली पुरी आज.
काकूची स्वप्न झाली. काकू काय उजराला
साडे अरे माझ्या तोंडात जयच लय येत.
जयतला येत.
हा ते अरे ते बघ,
वहिनी तू पण बोलली का जय? मा
नाही, आम्ही मोर आम्ही तिघा बी मोरया बोललो.
सद- सदानंदाचा सदानंदाचा
ये को.
हेल
एलकोट एलकोट. मी काय बोलतो, विजय असं माझे मीच लागतो मग.
नको
मावशी बरेच ना?
हा हो, बरी आहे.
त्या दिवशीचा ब्लॉग बघितला हा काकू?
शामी चला, आपली सकाळ झालेली आहे.
बघितला बघितला अख्खी आमचे.
सकाळी साडेसात वाजले.
हा
आपण आता देवाचे गणपती बाप्पाच्या दर्शनाला निघलाव.
कुठे शीन?
दे अं, टिटवाल्याला.
हा देवाची सकाळ झाली इकडे शीन.
देवाची सकाळ झाली
किती वाजता निघाला होता का बोललेलं माहिती का?
साडेसातला.
साडेसातला निघायचा आहे, तू लवकर उठून ये बोलतोय.
मा- माझी चुकी नाही, आई मला साडेआठ वाजता उठवले.
नाही, असा होऊच नाही शकत.
काय बोलू तर माझं बरोबर बोलला, साडेसात ला मला उठव.
नाही, मी असं नव्हतं बोललो.
बोल बोल वहिनी, बोल बोल.
तो साडेसात एक ते आठ असं बोललेला ना.
काकू चला मग जायचं का?
हम्म, बोल. जायचं.
चला भाऊ, जाऊ दे आपली गाडी.
चालले.
चालले. चला आता आम्ही निघालेलो आहे टिटवाल्याला जायला. गणपती बाप्पा.
शामीची सकाळ झाली साडे दहाला, देवाची सकाळ झाली साडेआठला. मधी आमचा जा
काही करा ना.
काय काय मध्ये की काकू?
मधी आमचा इडली सांबार. आम्ही लवकर उठून काय फायदा नाही ना.
हा त्या झालाच,
उपासना झाली, अंगण बिंगण झाडून रांगोल्या सगळा ओली. ए तुम्ही वलकुंद नाही खाल्ल्या?
दो,
काहीच नाही,
अरे देवा,
दोनच खाल्ले.
आम्ही डायरेक्ट आल्यावर.
आलाय ना, लगेच निघला ना आले हो.
आता आल्यावर आम्हाला खिचडी वगैरे बनवून द्या.
आम्ही खिचडी कुठून बनवून शेंगदाणे आम्ही भिजत नाही घातले साबू तांदूळ.
चला चला आम्ही चाललो आता टिटवाल्याला.
तुम्हाला बटाट्याची आम्ही खिचडी बनवून द्याव.
हा चालेल.
चालेल चालेल.
चला आता आम्ही पोहोचलो इकडे टिटवाल्याला. काकू काय बोलली त्याला तू?
आमच्या गाडीवर नीट ध्यान ठेवा.
आमच्या गाडीवर नीट ध्यान ठेवा.
पार्किंगचे पैसे घेतात ना.
पार्किंगचे पन्नास रुपये घेतले नाही, पार्किंग इकडेच नाही बघा.
जागा दुसऱ्याची ना पार्किंग पैसे कमवतात दुसऱ्या. एक नंबर काम भाई. हे बघा, चला चला पुढे चला. देवा झोप बी पडले का?
मला ना झोप,
कोणला आले झोप मा?
मला बी नाही.
झोप कोणला आले?
वहिनीला बिलकुल झोप नाही.
वहिनीला बिलकुल हे थोडा तर घ्यायला मजा होता ना आपण. काकू वहिनी झोपलेली तेव्हा दाखवायला मजा होता. बघा आमचा बारका पोऱ्या झोपले.
नाही, लहान मुलगी झोपले बरा.
हा लहान मुलगी झोपली आमची. चला आता आम्ही जातो मंदिरामध्ये, दर्शन वगैरे घेतो मस्तपैकी.
ब्लॉग मध्ये.
हा चला पोहोचलो आता मंदिरामध्ये आणि सर्वजण आता आम्ही लाईनीलाच उभे आहोत. काकू शेठ, हो काकू शेठ, चला मग काय लाईन बघा, गर्दी भरपूर गर्दी आहे आणि पूर्ण गर्दीच गर्दी.
बोला.
हा शाळा चालू आहे. <laughs> बघा लाईन बघा, अजून पब्लिक येते इकडून. इकडे इकडे पब्लिकच पब्लिक आहे, भरपूर पब्लिक आहे. चला आता आम्ही पण जातो दर्शनाला. आता बोला मोरया. काकू दमली का?
हा बोल. नाही र,
मा
देवाच्या दारी जायला कसं दम लागेल आपल्याला.
मावशीचं काय चाललंय गप्पा गोष्टी?
गाडी मधीनच अटकले.
असं बोलली वहिनीला नीट हा ग झोप बी पे.
बाप्पा
मोरया मोरया जय. वहिनीला झोप बी पेला
आवऱ्या आवाजावर झोपेल का?
येल. गाडीनं आपला आवाज कवरा होता. हा कर गाडीनं आपला आवाज कवरा होता तरी वहिनी झोपली का नाही?
हा, गाडीन लगेच झोप येते.
मग नव्हती जागी, जागी होती खरं.
सोन्या काय करते, डायरेक्ट मोबाईल घेऊन फोटो काढतो झोपलेला.
काय हो मी फक्त देवा लागला. वहिनी झोपली, वहिनी उठली डायरेक्ट. काहीच भरपूर वेळ झाला आता आम्ही इथे लाईनीला उभे आहोत, पण काय करणार अजून लाईन काही अजून हलत नाही.
लाईन काय आलतच नाही.
इकडे देवा भाऊला आमचे घाम फुटला म्हणजे विशेष संपला. तिकडे वहिनी दोन वेळा झोपणच्या उठली लाईनीमध्ये, पण <laughs> सासूबाई हसली, विशेष संपला. <laughs> वहिनी काय मा वहिनी काही बोलत नाही रे. एकदा बोला ना वहिनी नखण. <laughs> मावशी बी असली नाही, देवाच बरोबर बोलतो. देवा तू बोल, बोल ना एकदा.
मखाना
मखाना
नाका ना गप्पा.
देवाला सांग बोलायला.
नाका ना गफाना, तुम्ही कोणाला माझी नकल करता ना? आ अरे मावशी के माशा विषयात के.
बाय तू असं घे ना ग, एक बार घे.
<laughs>
हा व्हिडिओ घे ना बाहेर.
काकू काय चालले?
मोरया.
हा मोरया. हा लाईव्ह दर्शन गणपती बाप्पाचा बघा, लाईव्ह दर्शन. आणि दर्शनासाठी आलेली बघा केवढी पब्लिक, बघा पब्लिक, भरपूर पब्लिक आहे. काकू गणपती बाप्पा मंगलमूर्ती बघ ना, एकटीलाच
हा बोल. मोरया. देवा तू पण बोल ना.
तुला तो तुला विचारतोय.
बोलायला सांगत.
सगळी जण बोल.
हा बोला. हा गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मंडळी आता आपला दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आता आम्ही इथे आलोय मावशीकडे. मावशी काय मा हा
काय नाही.
साबुदाणे वडे बनवता
व्हिडिओ बघते का?
मग बघते ना.
नक्की ना?
नक्की नक्की.
हा चला, दर्शन करून आल्याच्या नंतर आपली मित्रमंडळी भेटलेली आहे. बोला कुठलं तुम्ही? हा पलेगाव. कुठे जणाला? इथंच आहे का? मामा काय झाला?
एक एक वडापाव देणार आहे त्यांना फोटो काढतोय तर.
काय आपल्या वडापावचं नाव काय?
विक्की वडापाव सेंटर.
हा विकी तुझ्या घर का बनवून टाकला तुम्ही? बिझनेस चालू केला? काकू बाबा काकू ना वाहिनी बी लागले इकडं बघा नुसती जोर. गरमत का? किती गरमत?
जाम गरम आहे.
जाम गरमत. मावशी कमी चटणी का? आता वाहिनी बघा, आता वाहिनीची मजा बघा का आता.
कोसळले आम्ही घास मारायला घेतला का पुढचं?
मी बसता आता, आता बघा घास मारणारच नाही वाहिनी. नाही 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 का का वाहिनी का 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 हो ना काकू बसता गे, आपला देवा आहे ना तिकडं.
आम्ही तू पण बस ना.
हो कसा वाटला?
हम्म बोल. आत्मतृप्त झाला.
मस्त वाटला ना?
हा खूप छान.
किती चार का दोन?
हम्म, तीन
<laughs> तीन घाल, तीन घाल.
तीन खाल्ले.
नी किती? तीन बस. अरे काय देवाच्या वाटणीचा एक खाला असता म्हणजे चार झालं असतं ना. दोन तुमचं दोन देवाचं. हा मावशी किती?
अरे बा मामाचा बोल ना.
दोनच. मग मामाला काय नाही आणला? आवरा भारी आपला मामा आहे. हा
आता मामा बोलतो मी जातो त्या मामाकडे, तू जा तुझ्या बहिणीकडे.
हा अरे बाबा आमचा मामा आवरी भारी पेंटिंग बिंटिंग करतोय का मावशी?
किती भारी कलाकार आहे.
मग एवढा भारी कलाकार.
मग मामानी एकच नाही करावा, आकाबाई नाही घ्यावा.
हा एक नंबर ना.
मामा एक नंबर.
हा चला आता आम्ही चाललो घरी. आणि इकडे देवा भाऊ मस्त उपातले बघा, त्याला ऊन आणि गरमी काही सहन होत नाही. काकू हे बघ फुगलेली वाटत भाजी आहे. मावशी
भाऊ मूग कसे किलो?
बरं आहे ना?
गावठी एवढे मार.
हा कपडे बघते ग.
काकू मावशी कपडे बघून हसत.
जाऊ द्या आता.
ए काकू, ही मावशी कपडे बघून हसत ती बघ.
आपले ना बॉम्ब पडला होता बरं आमच्या, बॉम्ब पडलं त्यानं फाटले.
हा
अख्खं आवडले ना त्याचे कपडे. हॅलो.
बघ काय दुनिया गाई. मावशीला माझं कपडे आवडला आणि मावशी मस्त कपडे बघून हसत होती. हे बघा कपडे बघा आपले कसे कपडे आहेत, तर मावशी जाम हसत होती. माझ्याकडे आता यांनी फोटो काढले आहेत आणि आता काकूकडे चाललेत फोटो काढायला. म्हणजे काकूची कुठेतरी आता प्रगती झालेली आहे आणि काकू कुठेतरी आमची फेमस झालेली आहे. <laughs> काकू तुझे फॅन लोक आल्यात. <laughs> काढा रे काढा काकूकड.
आंबे पण घेऊन
आता ना ते ब्लॉग पण आम्ही बघितलेले.
काय घेऊन आलेला?
आंबे घेऊन आलेले.
आंबे. हा गोट्या.
गोट्या.
हा, गोटे आलेले, माहिती आहे.
हा, आंबे नव्हते ते. या बघ ना, दुसरा कोण असता तर मोठे आणले असते ना.
बारीक बारीक घेऊन आलेले ना आंबे ते. मग
ये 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 एकत्र या ना तुम्ही तिघ पण.
ये तिघ घे दाखवून लावून.
हा एक नंबर. आता कसं वाटतं काकू?
कुठली रे बाबा?
तिचे ब्लॉग पण आम्ही किती डाउनलोड करून ठेवलेले आहेत.
बरोबर.
निघालो आता आम्ही घरी. भाऊ कुठे जायचं आता? काय रे बालाच्या मंदिरावर घरा.
जरा जरा
तर चला आता आम्ही चाललो घरी. वहिनी कसं झालं दर्शन? मावशी कसं झालं दर्शन? काकू पण वड किती घाललं?
मस्त. तीन मावशीला इथे आता.
नाही नाही नाही, मी सांगितलं त्याला
आणि साप
हा
दोन वडे घालले.
आणि साप बघून भीती वाटली का?
नाही, आम्ही सापाला घाबरत नाही.
नाही ना. आणि ते तुझे फॅन्स लोक आले ते मग तुला कसं वाटलं?
मस्त छान.
मस्त ना?
हम्म.
आमचे देवा भाऊचे का वाढायचे फॅन? देवा भाऊ कंटाळत. याला आवरा कंटाळा ना. कोणी फोटो काढायला?
कौरव वैतागतो तो बाबा
हो ना, कोणी फोटो काढायला आला ना मग तुम्हीच काढा.
कपाला त्याला.
हा तुम्हीच करा ना मग पालात.
माझ्या का पोऱ्या दाखवू मी
आपल्या शापूरचा मामा आला, या मुरबाडचा मामा आला असता तर ब्लॉक मध्ये कौरी मजा आली असती ना.
अरे हा हो ना. मग पेंटर
पेंटर मामा, पेंटर
मामा गे पेंटर मामा.
मामा एक तर पाच जण हवा आपण गाडीन, सहावा मामा आला असता तर
हा
मामा.
मामाला बसवला आता डिकीन.
हा
बिल्यांच्या बाहेर करला असता
असं नसतं बरोबर मध्ये.
मग नाही इथून संद्रूप मधल्या बाहेर काढला ना काकू.
मामा. हो ना, मामा गेला
मग
ना मामा टिकीन बरोबर बसला असतो
शापूरला.
मामा बरोबर डिकीन बसून थोडीशी चाकणा घोटी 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 घेतलीस ती.
मागे.
नाही, मामाने सोडले.
सोडली ग? अरे मामा सॉरी मामा, सोडली तुम्ही.
मग
मग आता का नो तुला थम्सअप
आता सोड, आता सोडले.
काशील का बिशील
मिरिंडा काशील का पिशील? मावशी निरोप द्या ग.
हा
मावशी
आ
पक्का पिसल तर
पका पिसल ना
मावशीचे उत्तर.
काय करा ना मावशी
मावशी आता काही करा नाही.
बाबा माझा.
मामा तुला मावशीने सांगितलं का डिकीन बसायला?
हा गाईज, केसरी झालेली आहे आता आमची. मावशी काय बिटा सोलाला बसले का? हे केसरी खाता न चाललो आता. थोडीशी दाढीला सेविंग बिविंग करता, केसा कापून येतो थोडीशी मस्त. अमोलकडे जातो. तर आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा.